ओबीसी वसतिगृहातील विद्यार्थ्यांना निर्वाह, भोजन आणि शैक्षणिक भत्ता द्या असं म्हणत ओबीसी वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी जालना जिल्हाधिकाऱ्यांना तसं निवेदन दिलंय. गेल्या 5 ते 6 महिन्यांपासून विद्यार्थी भत्त्यापासून वंचित आहेत. ओबीसी वसतिगृहातील विद्यार्थ्यांना निर्वाह, भोजन आणि शैक्षणिक भत्ता द्या असं निवेदन जालन्यातील ओबीसी वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी शुक्रवारी जालना जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय.
बहुजन महाविद्यालय इथला एक विद्यार्थी लहू किंगरे, आम्हाला भोजन भत्ता मिळत नाहीये आणि पोटात नसल्यावर आम्हाला काही शिक्षणासाठी सुधरतही नाहीये. आम्ही तसा याच्यात गेलतो तर आम्हाला उडवाउडीचे उत्तर दिले गेले. त्यामुळे आम्हाला भोजन भत्ता हे आम्ही घेण्यासाठी कलेक्टर ऑफिसला एक अर्ज दिलेला आहे. ते भत्ता जर आम्ही दिला नाही तर 3 तारखेला आम्ही लोकशाहीनुसार एक आंदोलन करणार आहे.
आमचे 5 ते 6 महिन्यात झाले, निर्वाह भत्ता असेल, भोजन भत्ता असेल, शैक्षणिक भत्ता असेल, हे शासनाने आमच्या खात्यात डीबीटी केलेलं नाही. शासन नुसतं आश्वासनावर आश्वासनं देतं आणि ओबीसीचे काय हाल होत आहे हे तुम्ही लाईव्ह पाहू शकता. कारण या विद्यार्थ्यांना उपाशीपोटी अभ्यास करावा लागतो आणि यांचं भत्ता जे आहे ते वेळेवर येत नाही. प्रत्येक महिन्याला यांचा भत्ता हा डीबीटी होणं काळाची गरज आहे, पण ते होत नाही, ही सुद्धा वास्तविकता आहे. तर माझी एकच विनंती आहे की आमचे पैसे जे लवकरात लवकर डीबीटी करावे.